हाय हॅलो नमस्कार, मी शुभांगी तुमचं स्वागत करते पुन्हा एकदा आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर इकडे रविवारचा दिवस आहे, तर रविवारचा दिवससुद्धा फुल कामानेच, नावापुरताच फक्त सुट्टीचा दिवस असतो, पण आपल्या गृहिणींना किंवा कुठल्याही घरातल्या स्त्रियांना एकही दिवस आराम नसतो. तर रविवारचा सकाळचा माझा डब्बा वगैरे सगळं आवरलं होतं. मिस्टर पण रविवारचेच कामावर गेले होते, त्यांना सुट्टी नव्हती. तर ते गेल्यानंतर मुलींना तरी सुट्टी होती, पण त्यांचं म्हणजे केस वगैरे धुवायचे असतात रविवारचं आणि त्यातच खूप वेळ जातो. त्यांना पाणी द्यायचं डबल डबल, परत त्यांना त्यांचे केस वगैरे धुवा हे ते काही ना काहीतरी असतं. आणि रविवार म्हटलं, सुट्टी म्हटलं की एक्स्ट्राची कामंसुद्धा आपण काढतच असतो. काही ना काहीतरी हे नाही तर ते, ते नाही तर हे, असं काही ना काहीतरी आपलं काम एक्स्ट्राचं निघतच असतं. तर इकडं टेबलवर खूप सारा पसारा झाला होता, तर तो सगळा आवरून घेतला व्यवस्थित, सगळं जे नको आहे ते काढून टाकलं आणि सगळं व्यवस्थित सिस्टमॅटिकली ठेवून. कितीही मी तिथलं बुक कमी करायचा प्रयत्न करते, पण ते काही होत नाही. एक्स्ट्राचे बुक मुलींचे आहेत तर ते तिथं ठेवले जातात, कारण आता ते खालचे जे कप्पे आहेत ते सुद्धा त्यांचे भरलेले आहेत. नंतर इकडे मी छोटंसं तो एक रॅक घेतला होता, तो सुद्धा भरलेलाच होता, तर तिथेसुद्धा ठेवायला जागा नाही. मग एक्स्ट्राचे बुक्स असले की इकडं ते आणून ठेवतात. तर इकडचं सगळं असं सगळं स्वच्छ असं पुसून घेतलं, जे काही पसारा होता टेबलवर तो सगळा आवरून घेतला. इकडचं एक दिवस जरी नाही पुसलं तरी दुसऱ्या दिवशी एवढी धूळ जमा होते की काय बस विचारायलाच नको. तर इकडे मस्त असं आपलं त्या दोघींचं आवरायचं चालू आहे. तोपर्यंत मी जर आपल्याला एनर्जी हवी असेल खूप सारी काम करण्यासाठी तर एकच पर्याय, टीव्हीला मस्त अशी गाणी लावायची आणि गाणी ऐकत ऐकत आपला जो काही कामाचा पसारा असतो तर तो आवरून घ्यायचा. तर मी तरी तसंच करते, जरी ह्या दोघी घरी नसल्या, मी एकटी असली तरी तसंच असतं सकाळचं. पण आता सकाळचं दिशाला जरा एक्झामच्या आधीच्या सुट्ट्या आहेत त्यामुळे ती घरी असते, मग मी TV वगैरे नाही लावू शकत कारण तिचा अभ्यास असतो. तर मग आता त्या दोघींचं अजून अभ्यासाला बसलेल्या नाहीत, तर त्यांचं इकडे तिकडे काही ना काहीतरी चालूच आहे. तर मग टीव्हीला गाणी लावली आणि मस्त असं जे काही काम आहे तर ते आवरून घेत आहे. तर इकडं TV वगैरे सगळं इकडचं पुसून वगैरे घेतलं स्वच्छ, नंतर सगळं धूळ वगैरे सगळी काढून घेतली, झाडू वगैरे मारून घेणार. आणि नंतर आज एक्स्ट्रा काम म्हणजे मला जे सामान आहे तर ते आणून 2-3 दिवस झालं, पण ते भरून ठेवायचं होतं. तर त्यासाठी मला आधी डबे वगैरे आहेत तर ते घासायचे होते. महिन्यातून एकदा तरी डबे वगैरे असं घासून धुवून भरून ठेवले ना सामान तर मग खूप घाण होत नाहीत, नाहीतर मग त्या डब्यावर एवढी घाण जमा होते आणि धूळ की मग ते घासताना एकदम सगळे घासताना खूप सारा लोड येतो, म्हणून महिन्यातून एकदा तरी जे काही आपलं किराणा माल सामान भरायचा असतो तर त्याच्या आधी मी सगळं जे काही बरण्या वगैरे डबे वगैरे स्टीलचे असतील तर ते मी धुवून घासून स्वच्छ करून घेत असते. म्हणजे असं आपण दर महिन्याला घासलं की मग एकदम लोड येत नाही. आणि आता असंही सगळी साफसफाई आहे तर ती गुढीपाडव्याच्या आधी करायचीच आहे. तर त्यासाठी म्हटलं डबे वगैरे असं एक एक छोटं छोटं सामान म्हणजे जे काही भांडी आहेत तर ती घासून घ्यायची. तर आता इथं जी रेग्युलर भांडी आहेत तर ते आधी घासून स्वच्छ करून घेते आणि किचन ओटा वगैरे क्लीन करून घेते आणि नंतर मग जेवण वगैरे झाल्यानंतर मग मी डबे वगैरे आहेत तर ते घासायला घेणार आहेत. तर इकडे मी सगळं किचन ओटा वगैरे सगळा क्लीन केला आणि नंतर जेवण करायचं आणि नंतर मग डबे घासायला घ्यायचं म्हटलं तर सगळे डबे आहेत तर ते सगळे काढून घेतले होते. आधी सगळे रिकामे करून घेतले. जे काही ते सामान ठेवायचं म्हणजे ते जे ठेवायचं असेल ते एका भांड्यात वगैरे काढून घेतलं आणि सगळे डबे खाली करून नंतर डबे वगैरे सगळे आहेत तर ते पहिले आधी घासून घेणार मोठे मोठे. नंतर ह्या इकडच्या कडापावर पण डबे आहेत तर ते सुद्धा घासून घेणार आहे. तर डबे घासण्यासाठी सुद्धा खूप वेळ लागला होता. तर रविवारचा दिवस आहे तो पूर्ण माझा साफसफाई आणि किराणा माल भरायच्या आधीची जी साफसफाई असते ती करण्यातच वेळ गेला होता. आणि एकदा डबे वगैरे सगळं स्वच्छ घासून धुवून वगैरे भरून ठेवलं सामान की मग मनाला छान वाटतं आणि म्हणजे असं वाटतं की हां आज सगळं घर स्वच्छ झालं. असं थोडीफार जरी साफसफाई केली तरी मन प्रसन्न होतं आणि छान वाटतं. मग किचनमध्ये कोणतंही काम करायला किंवा कोणतंही आपल्याला जी एनर्जी आहे एक्स्ट्रा जी ती मिळते, कारण आपलं किचन स्वच्छ आहे बघूनच खूप सारं समाधान भेटतं आणि खूप अशी एनर्जी आल्यासारखं वाटतं. तर मग इकडे मी जे काही डबे आहेत मोठे मोठे आधी ते घासून घेणार सगळे आणि आर्याला सांगितलं होतं जसं जसं मी डबे घासते तसं तसं तू बाहेर नेऊन असं इकडे सुकायला ठेव, म्हणजे मग माझं बाकीची कामं आवरेपर्यंत सगळे सगळे डबे आहेत तर ते फॅनच्या खाली सगळे सुकून जातील आणि पाणी निथळून जाईल. नंतर मग सामान भरायला फक्त पुसून घेतलं आणि सामान भरलं तरी होऊन जाईल. तर इकडे आर्याने डबे सुकत घातले होते, पण पूर्ण असं थोडंसं क्रॉस करून घातलं म्हणजे आतलं पाणी आहे तर ते निथळून जाईल म्हणून मी तिला सांगत होतं असं थोडंसं एक डब्याचं झाकण ठेवून असं क्रॉस ठेव सगळे डबे, म्हणजे त्याच्यातलं पाणी आहे तर ते सगळं निथळेल आणि आतून पण डबे आहेत तर ते सुकून जातील. तर डबे वगैरे सगळे घासले, पण भांडी आहेत जी ताटं वगैरे ती काही घासणार नाही, फक्त जे सामान भरायचं जे बरण्या वगैरे आहेत डबे तर तेच घासणार. तर आता इथं छोटं रॅक आहे तर इथं माझं सगळं जे कडधान्य परत मसाले वगैरे जे काही असेल तर ते मी इथं ठेवत असते. तर ते सुद्धा बरण्या आहेत तर त्या मी जास्त काही घाण झालेल्या नाहीत तर त्या फक्त पुसूनच स्वच्छ घेणार आहे आणि त्यात सामान भरून ठेवणार आहे. तर इथं हे जे रॅक आहे तर ते काचेचं लावून घेतलेलं आहे, तर ते सुद्धा धूळ होती, मग ते सुद्धा घासून असं पुसून स्वच्छ करून घेतलं. मग ते बघितल्यानंतरच नंतर खूप छान वाटतं की आपलं जे सामान ठेवायचं जे काही आहे तर ते व्यवस्थित सगळं स्वच्छ आहे. तर इथले जे काही दोन कडापे आहेत तर ते सुद्धा स्वच्छ करून घेतले आणि नंतर थोडेसे जाळ्या वगैरे झाल्यासारखं असं म्हणून म्हटलं एक वरती आता चढलेच आहे तर जाळ्या वगैरे सुद्धा असतील तर त्या काढून घेते. आणि ते दोन्ही कडापे आहेत तर ते स्वच्छ असे घासणीने आधी घासले आणि नंतर स्वच्छ असे पुसून घेतले. आणि जर आपण नाही घासलं वगैरे तर मग परत एकदम साफसफाई करताना त्याच्यावर चिकट सगळं असं जमा होतं आणि ते घासायला खूप वेळ लागतो आणि मग ती साफसफाई करताना खूप कंटाळा येतो. म्हणून जसं होईल तसं मी थोडी थोडी साफसफाई करतच असते. तर इकडे जे काही वरचे कुकर वगैरे आहे की जो नाही लागत मग तुम्ही वरतीच ठेवलेला तर तो सुद्धा सगळा स्वच्छ वगैरे करून घासून घेतला. आणि इथं ज्या बरण्या आहेत तर त्या सगळ्या बरण्या आहेत मी असेच कपड्याने पुसून घेणार आहे, कारण ते खूप असे घाण झालेले नाहीत आणि खूप खराब झालेले पण नाहीत. म्हणून म्हटलं ओला कपडा करून थोडं थोडं असं पुसून घेणार आणि नंतर ते सामान वगैरे भरून घेणार आहे. तर जी महिन्याची साफसफाई आहे तर ती अशी केली की मग एकदम लोड येत नाही मग साफसफाई करताना वगैरे, आणि मनही प्रसन्न होतं आणि बघितल्यानंतर छान पण वाटतं. म्हणून जसं टाईम भेटेल तसं साफसफाई आहे ती करतच असते मी. तर दर महिन्याला किराणा माल वगैरे भरायच्या आधी मी सगळे डबे वगैरे आहेत तर ते अशा प्रकारे घासून वगैरे धुवून स्वच्छ करून मग सामान आहे ते भरून ठेवते. म्हणजे कसं महिन्याचं महिन्याला आपल्याला समजतं पण घरात किती सामान शिल्लक आहे आणि किती आणायचं आहे वगैरे. आणि मग ते सामान आहे तर ते जास्त जर असेल आपल्याकडे तर ते आपलं मग ते डब्यातनी तसंच राहून जातं आणि मग आपण एक्स्ट्राचा सामान आहे तर ते आणत असतो. मग त्यांना कीड वगैरे असं काही ना काही कीड वगैरे लागतच असतं. मग त्यासाठी मी महिन्याचं महिन्याला सामान आहे ते चेक करते. डबे घासून वगैरे घेतलं की मग तेही समजतं की आपल्याकडे आत्ता सध्या तर हे सामान आहे, नंतरच्या नेक्स्ट टाईममध्ये मग आपल्याला हे भरायचं आहे किंवा नाही हे सुद्धा समजतं. आणि जास्त असं जे डबे वगैरे आहेत तर ते घाण पण होत नाहीत आणि स्वच्छ राहतात. तर असे मी सगळ्या जे मीठ वगैरे भरण्या सगळ्या आहेत तर ते जे काही सामान संपलं होतं तर ते सुद्धा भरून पुसून व्यवस्थित ठेवलेलं आहे. दर महिन्याला जर असं क्लिनिंग केलं व्यवस्थित ठेवलं तर मग जास्त एकदम लोडसुद्धा येत नाही, म्हणजे भांडे वगैरे घासण्याचा आणि जास्त असं पसारा होण्याचा. आणि जे एक समाधान असतं की आपण भांडी सगळे स्वच्छ केलेले आहेत वगैरे ते वेगळंच असतं. तर अशा प्रकारे सगळं किचन वगैरे सगळं क्लीन केलं आणि सगळं स्वच्छ सामान वगैरे भरून ठेवलं. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. Thank you, bye bye. Video बघितल्याबद्दल.